दोघं जण नवरा बायको होते, त्यांची सतत भांडणं चालू राहायची. त्यामुळे नवऱ्याने ठरवलं बायकोला काहीतरी घेऊन द्यायचं. त्यामुळे तो गावात गेला. गावात गेल्याच्या नंतर सोनाराच्या दुकानामध्ये गेला आणि सोनाराला म्हणला, एक सोन्याची छानशी नथ द्या, चांगली नथ द्या. त्यांनी एक खूप किमतीची अशी सोन्याची नथ दिली. त्या बाईचा नवरा ती नथ घेऊन घरी आला आणि त्या बाईच्या हातामध्ये दिली. ती बाई खूप खुश झाली, सगळ्यांना सांगत सुटली. कुणी दिसलं तरी म्हणायची, बघा माझ्या नवऱ्याने मला सोन्याची नथ दिली. एक दिवशी बाजारामध्ये जात असताना तिला काशीचे कबीरदास महाराज दिसले. कोण दिसले? कबीरदास महाराज. कबीरदास महाराज भजन करीत चालले होते. ती त्यांच्याकडे पळत गेली आणि त्यांचं भजन थांबवलं आणि काय म्हणू लागली, बघा माझ्या नवऱ्याने मला सोन्याची नथ दिली. कबीरदास महाराज म्हणाले, भाग्यवान आहेस बाई तू, असे नवरे प्रत्येकाचे असतील असं नाहीये, पण तू एक गोष्ट विसरली. आणि ते म्हणायला लागले, नाक दिया जिस यारने, नाक दिया जिस यारने सुमिरन वारंवार, नथनी दी जिस यारने सुमिरन वारंवार, नाक दिया जिस यारने उसको भूल गई नार. ज्या व्यक्तीने तुला नथनी दिली त्याचं तू सतत सतत आठवण करते त्याची, पण जी नथनी ज्या नाकामध्ये घातली ना, ते नाक ज्या देवाने दिले त्याला तू विसरलीस. असं म्हणल्याच्या नंतर ती बाई जरा लाजली, भामटी झाली, म्हणजे आपले शब्द बोलायचं म्हणलं तर. देवाने आपल्याला अवयव दिले त्याची आपल्याला किंमत नाही. ज्यांना या देहाची किंमत का आली त्यांनी आपल्या आयुष्यात एकही क्षण वाया न जाऊन देता देवाचं भजन केलं. आमच्या संत जनाबाई 5 वर्षाच्या असल्यापासून अनाथ आहेत. 5 वर्षाचे होते तेव्हा त्यांच्या आई वडिलांबरोबर आई वडिलांच्या मागे लागून कुठे गेल्या? पंढरपूरला गेल्या. आणि पंढरपूरला गेल्याच्या नंतर साथीचे रोग चालू होते आणि जनाबाईंच्या मुळे आई वडिलांना बी ते रोग झाला. त्या रोगामुळे जनाबाईंचे आई वडील वारले. वारल्याच्या नंतर संत जनाबाई खूप रडल्या. देवाच्या मंदिरात गेल्या, देवाच्या चरणावर डोकं ठेवून तिथे बी रडल्या आणि देवाला म्हणाल्या, देवा आजपासून तूच माझ्या माईबाप. बघा मग, ज्याला कुणी नसतं ना त्याला देवच असतो. त्या नामदेव महाराजांच्या घरी दासी म्हणून काम करायच्या. काम करत असताना सतत देवाचं भजन करायच्या, विठ्ठल विठ्ठल म्हणत राहायच्या. एकदा गौऱ्या थापत होत्या आणि त्यांच्या शेजारी एक बाई बी गौऱ्या थापत होती आणि ती शेजारची बाई जनाबाईंच्या गौऱ्या चोरायची. संत जनाबाई विठ्ठल विठ्ठल भजन करीत होत्या, त्यामुळे करीत असतानाच गौऱ्या थापत होत्या. संत जनाबाईंच्या लक्षात आलं, ह्या बाईने गौऱ्या चोरल्या. त्यामुळे ते दोघी जणी भांडण करू लागल्या. भांडण करीत असताना शेजारूनच एक महात्मे चालू होते, चालले होते.
ते महात्मा तिथे आले आणि भांडण थांबवलं आणि ते म्हणाले, काय झालं, कशावरून तुम्ही भांडताय? दोघी बी म्हणायला लागल्या, हिने माझ्या गौऱ्या चोरल्या, तिने माझ्या गौऱ्या चोरल्या. आता गौऱ्या कोणी चोरल्या होत्या? त्या बाईने. ती बाई संत जनाबाईंवर आरोप करत होती. मग ते साधू महात्मे म्हणले, आता यातून काय न्याय काढायचा? दोघी बी संघच म्हणाले, आता तुम्हीच न्याय काढा. तसं म्हणल्याच्या नंतर त्या महात्म्याला संत जनाबाईची खूप काही माहीत होतं, चमत्कार झालेले होते खूप काही. त्यामुळे त्या महात्म्याने दोन्ही बी ढिगातली एक एक गौरी घेतली आणि कानाला लावली. कानाला लावल्याच्या नंतर संत जनाबाईच्या गौऱ्या काय बोलत होत्या? विठ्ठल विठ्ठल बोलत होत्या. ही कशी ताकद आहे? देवाच्या भक्तीची ताकद आहे, देवाच्या भजनाची ताकद आहे. विठ्ठल विठ्ठल. संत जनाबाई देवावर इतकं प्रेम करायच्या, रोज पाठे उठायच्या, पाठे उठायच्या आणि जातेवर दळण दळायच्या. कधी उठायच्या? सकाळी नाही, पहाटे उठायचे. काही काही तर आता रात्री झोपतात आणि दुसऱ्या दिवशी दुपारी उठतात. पण संत जनाबाई तसे करीत नव्हत्या, पहाटे उठायच्या. पूर्वीच्या महिला पहाटे उठून गायच्या शेणाचे सारवण करायच्या, रांगोळी काढायच्या, आंघोळ झाल्याच्या नंतर तुळशीला पाणी घालायच्या, हळदी कुंकू व्हायच्या आणि हात जोडून तुळशीला प्रदक्षिणा मारायच्या. तुळशीला प्रदक्षिणा मारल्याच्या नंतर तुळशी मातेला नमस्कार करायचा. पण आता तसं होत नाही. आताच्या महिला खूप उशिरा उठतात. संत जनाबाई पहाटे उठायच्या, पहाटे उठायच्या आणि जातेवर दळण दळायच्या. दळण दळत असताना ते म्हणायच्या,
सुंदर माझे जाते ग फिरते कौतुके,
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 ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला,
ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला.
शिव शिव दोन्ही खुंटे गे प्रपंचाचे नेटे गे,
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 लावणी पाची बोटे गे तू ये रे बा विठ्ठला, बोटे गे तू ये रे बा विठ्ठला,
लावणी पाची लावणी पाची बोटे गे तू ये रे बा विठ्ठला, लावणी पाची बोटे गे तू ये रे बा विठ्ठला.
सासू आणि सासरा फिरतो तिसरा,
सासू आणि सासरा फिरतो तिसरा,
सासू आणि सासरा फिरतो तिसरा,
सासू आणि सासरा धीर तो तिसरा.
ओव्या गाऊ व्रतारा तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ व्रतारा तू ये रे बा विठ्ठला.
ओव्या गाऊ व्रतारा तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ व्रतारा तू ये रे बा विठ्ठला,
आता हे प्रमाण म्हणले, पण महिला मंडळी कोणीच मागे म्हणले नाही. आता आमचे गायक पुढे म्हणतील आणि तुम्ही मागे म्हणा, बाकीचे सगळे शांत बसा, पखवाज काहीच नका वाजवू.
सुंदर माझे जाते गे फिरते बहुतुके,
सुंदर माने
हा सुंदर माझे जाते ग फिरते बहुतुके. ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. जीव शिव दोन्ही खुंटे गे प्रपंचाचे नेटे गे. हा जीव शिव दोन्ही खुंटे गे प्रपंचाचे नेटे गे. लावून पाची बोटे गे तू ये रे बा विठ्ठला. हा सासू आणि सासरा धीर तो तिसरा. हा सासू आणि सासरा धीर तो तिसरा. हा ओव्या गाऊ व्रतारा तू ये रे बा विठ्ठला. हा ओव्या गाऊ व्रतारा तू ये रे बा विठ्ठला.
खूप सुंदर. विठ्ठल विठ्ठल. संत जनाबाई ओव्या म्हणून दळण दळायच्या, पण शेवटला काय म्हणायच्या? ए रे बा विठ्ठला. त्यामुळे देवाला वाटलं जनाबाईंना दळण दळायला जावं, दळण दळू लागायला जावं. त्यामुळे देव सुद्धा संत जनाबाईंबरोबर दळण दळीत होती. पण संत जनाबाईंनी कधी भजन सोडलं नाही, देवाची भक्ती सोडली नाही. विठ्ठल विठ्ठल. आपल्याला आयुष्य मिळाले ना ते देवाच्या भजनासाठी मिळाले. साधू संतांना अगोदरच माहिती होतं देवाचं भजन केल्यावर काय होतं, त्यामुळे ते देवाला विसरले नाहीत, देवाला विसरले नाहीत. आणि जे भजन नाही करीत मग काय होतं?
विसरली दया थोर झाली
विसरली दया थोर झाली
विसरली दया.
थोर झाली हानी.
विसरली तया थोर झाली हानी.
पचतीला खाणी चौऱ्याऐंशीच्या, चौऱ्याऐंशीच्या. पचतीला खाणी चौऱ्याऐंशीच्या, चौऱ्याऐंशीच्या.
पचतीला खाणी चौऱ्याऐंशीच्या, चौऱ्याऐंशीच्या. पचतीला खाणी चौऱ्याऐंशीच्या, चौऱ्याऐंशीच्या.
विसरली तया थोर झाली हानी, पचतीला खाणी 84च्या. भजन नाही केला आपल्याला 84 लक्ष योनीमध्ये फिरावं लागतं. 84 लक्ष योनीमध्ये फिरावं लागतं. जो भजन करतो, पुण्य करतो, त्याला स्वर्ग प्राप्त होतो आणि जो पाप करतो त्याला यमदूत खूप वेदना देतात, खूप वेदना देतात. मारिती तोडीती जोडीती निष्ठुर यमाचे यमाचे किंकर बहु बहु साल. मारत्यात, परत जिवंत करत्यात, परत गरम खांबाला आवळून धरायला लावत्यात. खूप काही वेदना असतात नरकामध्ये. त्यामुळे देवाचं भजन केलं पाहिजे. आमचे सावता महाराज सतत देवाचं भजन करायचे. शेती करत असताना, शेती करत असताना, शेतीमध्ये काम करत असताना सतत भजन करायचे आणि प्रत्येक गोष्टीला देवाचं स्वरूप मानायचे.
कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी.
कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी.
अवघे विठाई माझी, अवघे विठाई माझी, अवघे विठाई माझी, अवघे विठाई माझी.
अवघे विठाई माझी, अवघे विठाई माझी, अवघे विठाई माझी, अवघे विठाई माझी.
लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा रे. लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा रे.
मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा रे. लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा रे.
लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा रे. लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा रे.
लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा रे. लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा रे.
कांदा मुळा भाजी अवघे विठाई माझी. कांदा मुळा भाजी अवघे विठाई माझी.
कांदा मुळा भाजी अवघे
कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी. प्रत्येक गोष्टीला देवाचं स्वरूप मानायचे सावता महाराज. एक दिवशी शेतीमध्ये काम करत असताना त्या ठिकाणी देव एका माणसाचं रूप घेऊन आला. विठ्ठल परमात्मा माणसाचं रूप घेऊन आल्याच्या नंतर सावता महाराजांना म्हणू लागला, माझ्या मागे चोर लागल्यात, मला हृदयामध्ये जागा द्या. सावता महाराजांनी काहीच विचार न करता जवळचा विळा घेतला आणि छाती फाडली. छाती फाडली, देव सावता महाराजांच्या हृदयामध्ये जाऊन बसला. आतापर्यंत कोणाच्याच हृदयामध्ये देव गेला नाही, तर सावता महाराजांच्या हृदयामध्ये देव गेला. बघा मग सावता महाराजांची बी किती निष्ठावान भक्ती आहे. आणि आपली
माळयाची जात, माळयाची
माळयाची जात, माळयाची जात,
माळयाची जात, माळयाची जात.
माळयाची जात, माळयाची जात.
शेती लावू बागाईत, शेती लावू बागाईत.
शेती लावू बागाईत, शेती लावू बागाईत.
आम्हा हाती मोठ नाडा पाणी जात फुल झाडा.
आम्हा हाती मोठ नाडा पाणी जात फुल झाडा.